नमस्कार, jaijagat foundation या यूट्यूब चॅनलवरती मी शैलेश आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण संजय गांधी आणि त्याचबरोबर श्रावणबाळ योजना याविषयीची सर्व प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच लोकांनी वेगवेगळे प्रश्न विचारलेले आहेत, त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कुठल्याही प्रकारची आमिष दाखवणे आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करणे हे आमचं काम नाही आहे. जर तुम्हाला माहिती आवडत असेल तरच या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. तर बघा, बऱ्याच लोकांनी कमेंट केलेली आहे की त्यांचे पैसे मिळालेले आहे, ज्याच्यामध्ये शिर्डी, राहता, त्यानंतर कुठे धुळेमध्ये पैसे मिळालेले आहेत, कुठे लातूरमध्ये पैसे मिळालेले आहेत. काही लोकांनी विचारलेलं आहे ठाण्यामध्ये पैसे मिळालेले नाही आहेत, यवतमाळमध्ये दोन एकाच वेळी दोन ठिकाणी पैसे मिळालेले आहेत, म्हणजे एकाच महिन्यामध्ये दोनदा पैसे मिळालेले आहेत. अशा वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळ्या ठिकाणी पैसे मिळालेले आहेत, परंतु ते तालुका वाईज मिळालेले आहेत. याचं कारण काय आहे तर ते आपण बघूया. तर जसं मी आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की महाराष्ट्र शासन हे ट्रायल बेसवरती डी बी टीची प्रणाली राबवत आहे, त्याचप्रमाणे ट्रायलमध्ये ज्या ज्या लोकांचं सक्सेसफुली आहे, जास्तीत जास्त जे स्टुडंट आहेत, जे अपडेटेड आहेत, त्या लोकांना सुरुवातीला पैसे मिळालेले आहेत. त्यानंतर जे वृद्ध आहेत किंवा ज्यांनी बऱ्याच दिवसापासून आधार कार्ड किंवा इतर गोष्टी अपडेट केलेल्या नाही किंवा जे डिजिलॉकर यूज करत नाही, अशा लोकांचं अशा लोकांना पैसे मिळणार आहे, मिळणार नाही असं नाही, परंतु थोडा वेळ लागते. जेवढं तुम्ही त्याच्याशी रिलेटेड काम कराल तेवढीच तुमची प्रोसेस ही जलद होत असते. तर काही लोकांना पैसे मिळालेले आहे आणि काही लोकांना नाही मिळालेले आहे. जसं की ठाणे, मुंबई, पालघर या जिल्ह्यातील लोकांना काही तालुक्यांना पैसे मिळालेले आहे आणि काही तालुक्यांना पैसे मिळायचे आहेत. तर ज्या तालुक्यांना पैसे मिळायचे आहेत त्यांना सव्वीस जानेवारीच्या नंतर आणि या महिन्याच्या आधी, म्हणजे हा महिना संपण्याच्या आधी आणि लाडक्या बहिणीचे पैसे वाटप केल्यानंतर तुम्हाला निश्चित पैसे मिळतील. होय, तुम्ही बरोबर ऐकलात, लाडक्या बहिणीच्या पैशाची एकदा की प्रोसेस झाली की तुम्हाला पण पैसे मिळतील, ज्या लोकांना मिळाले नाही त्यांना. त्याचबरोबर काही लोकांना आज, उद्या व सव्वीस जानेवारीला देखील पैसे मिळू शकतात. काही लोकांना आज, उद्या, सव्वीस जानेवारीला देखील पैसे मिळू शकतात, त्यामुळे तुम्ही अकाउंट चेक करत राहा. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे की एखाद्याचं डी बी टी लिंक आहे पण परंतु त्यांना पैसे मिळालेले नाही आहे, त्यांचं सर्व बरोबर आहे परंतु त्यांना पैसे मिळालेले नाही आहे, तर जी प्रोसेस आहे महाराष्ट्र शासनाची ती प्रोसेस अजूनपर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचलेली नाही आहे. याचं कारण असं आहे की एका क्लिकवर तर संपूर्ण महाराष्ट्राला पैसे देण्याचं काम महाराष्ट्र शासन करत आहे, परंतु बऱ्याच वेळी असं होतं की आपलं लिंक असतं, पण प्रणाली जी आहे तर ती एकाच वेळी सर्वांपर्यंत पोहोचू शकत नाही. त्याचं कारण म्हणजे वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये वेगवेगळी सिस्टम आहे. कुणाचं इंटरनेट नसतं, कुणाचं असतं, कुणाचं सर्व्हर डाऊन असतं, बँक सर्व्हर, बऱ्याच लोकांची बँक सर्व्हरचा इश्यू असतो कारण गावाकडच्या बँक्स आहेत. अशा छोट्या मोठ्या अनेक प्रश्न आहेत, अशा छोट्या मोठ्या अनेक अडचणी आहेत, त्या सर्वांवरती मात करून महाराष्ट्र शासनाला पैसे प्रोव्हाइड करावे लागतात. त्यामुळे जर तुमचं संलग्न असेल तर तुम्हाला पैसे नक्की मिळेल. एक महत्त्वाचं म्हणजे ज्या खात्यामध्ये तुम्हाला शेतकरी योजनेचे पैसे मिळत असतील, किसान असाल तुम्ही, किंवा मग गॅसचे पैसे मिळत असतील किंवा इतर कुठलेही पैसे मिळत असतील, त्याच खात्यावर तुम्हाला डी बी टीचे या संजय गांधी आणि श्रावणबाळ या योजनेचे पैसे मिळणार आहे. त्यानंतर पैशाची रक्कम ही पंधराशेवरून एकवीसशे करण्यात आली आहे का, तर त्याचं उत्तर आहे सध्या तरी नाही. त्यावरती प्रक्रिया चालू आहे, परंतु ऑफिशियली असं कुठे अनाऊन्स केलं गेलं नाही की तुम्हाला पंधराशेवरून एकवीसशे रुपये दिव्यांग लोकांना देण्यात येईल. ठीक आहे, निवडणुकीच्या आधी घोषणा केलेली होती, परंतु त्यावरती प्रक्रिया चालू आहे, अजून कुठे ऑफिशियली ते ली लॉन्च झालेलं नाही. ठीक आहे, तर अजून काही लोकांचे बरेच प्रश्न आहेत, जसं की पोस्टाचं अकाउंट काढलं तर डी बी टी होईल का? हो, निश्चित. जर तुम्ही पोस्टाचं अकाउंट काढलं तर तुमचं ॲटोमॅटिकली डी बी टी ॲक्टिवेट होणार आणि पोस्टाचं अकाउंट हे इझी आहे. ठीक आहे, डी बी टीला अशी कुठलीही अडचण नाही की पोस्टाच्या अकाउंटला पैसे येणार नाही, अशी कुठलीही अडचण नाही, तुम्ही पोस्टाचं अकाउंट काढू शकता. परंतु जर तुम्हाला इतर पोस्टाचं बँक सोडून पोस्टाचं सर्व्हरचा इश्यू असतो नेहमी, त्यांचं सर्व्हर डाऊन असतं, जर तुम्हाला कुठलीही इतर बँक मिळत असेल तर तुम्ही पोस्टाच्या ऐवजी इतर बँकेत पण खातं काढू शकता आणि डायरेक्टली त्यांना सांगायचं मला डी बी टीशी संलग्न करायचं आहे. ठीक आहे, N P C I D B टीशी मला संलग्न करायचं आहे. जे स्टुडंट आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. ज्या स्टुडंटला अजूनपर्यंत पैसे मिळालेले नाही आहे निराधारचे, म्हणजे संजय गांधीचे जे अपंग, अंध किंवा जे बांधव आहेत, दिव्यांग बांधव आहेत, तर त्यांना जर पैसे मिळालेले नाही आहेत तर त्या स्टुडंटला ज्या ज्या खात्यामध्ये महा डी बी टी असेल, त्यानंतर एन एस पी असेल, अशा प्रकारच्या स्कॉलरशिप येतात, त्याच खात्यामध्ये तुम्हाला पैसे मिळणार आहेत. स्टुडंटले लक्षात ठेवा, ज्या खात्यामध्ये तुम्हाला डी बी टी किंवा इतर पैसे मिळतात एन एस पीचे, त्याच खात्यामध्ये तुम्हाला पैसे मिळणार आहेत. तर ही होती आजची महत्त्वाची गोष्ट. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर याला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नव्या माहितीसह नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार.